एका साईडला पडून सगळं अंगातलं रक्त जाऊन पिवळे पडले होते. कोणीच तिथं असं नव्हतं आणि ते मारणारं पूर्ण बघून हसू लागलं. पूर्ण हात रक्तानं भरला होता त्याचा. बघून हसून शटरमध्ये लपले.
राहुल गवळी खून प्रकरणामध्ये पीडित कुटुंबाची NDMJ या सामाजिक संघटनेने भेट घेतली आहे. आरोपींना शिक्षा लावण्यासह मयत राहुल गवळी यांच्या मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी NDMJ या संघटनेने घेतली आहे. दिनांक 24/1/2024 रोजी जुना येथील बौद्ध समाजातील रोजगार सेवक राहुल गवळी हे येथील बँकेत पैसे काढण्यासाठी गेले असता जातीवादी व गावगुंड यांनी सार्वजनिक ठिकाणी भर रस्त्यामध्ये पूर्वनियोजित कट रचून धारदार शस्त्रांनी निर्घृण हत्या केली होती. ही घटना संबंध महाराष्ट्राला कलंकित करणारी असून हिंगोली जिल्ह्यातील जुना गावामध्ये ही घटना घडली आहे. दिनांक 26/1/2023 रोजी National Dalit Movement for Justice या सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी पीडित कुटुंबाची भेट घेतली आहे. या गुन्ह्याचा तपास व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये करण्यात यावा, आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी, पीडित कुटुंबाला सशस्त्र पोलीस संरक्षण देण्यात यावे. राहुल गवळी हे कुटुंबातील एकमेव कमवते व्यक्ती असल्यामुळे कुटुंबावर उपासमारीची वेळ येऊ नये म्हणून जिल्हाधिकारी व समाज कल्याण अधिकारी यांनी कुटुंबाला योग्य ती आर्थिक मदत देण्यात यावी. राहुल गवळी यांच्या वारसाला शासकीय नोकरीत सामावून घ्यावे. गुन्ह्याचे दोषारोपपत्र 2 महिन्याच्या आत न्यायालयामध्ये पाठवण्यात यावे. खटला जलदगती न्यायालयामध्ये चालून आरोपींना तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी. यासाठी नॅशनल दलित मुव्हमेंट फॉर जस्टिसचे राज्य महासचिव ॲडव्होकेट डॉक्टर केवल उके, राज्य महासचिव वैभव गीते, सहसचिव PS Khandare यांच्या मार्गदर्शनामध्ये विविध आयोग, मंत्रालय स्तरावर, पोलीस प्रशासन व न्यायालय स्तरावर सर्व प्रकारचा पाठपुरावा करणार असल्याचेही नॅशनल दलित मुव्हमेंट फॉर जस्टिसचे मराठवाडा प्रदेश अध्यक्ष जगदीप वसंतराव दिपके यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. या दरम्यान मयत राहुल गवळी यांच्या मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी देखील त्यांनी घेतली आहे. यावेळी NDMJचे जिल्हाध्यक्ष मोहन दिपके, जिल्हा सचिव दलित नामदेव दिपके, संघटक रोहिदास सुभाष इंगोले, सहसचिव सलीम शेख, आदिवासी समाजाचे नेते दीपक मोतीराम फुले, सुमित कुरे, प्रखर लेखणीचे प्रतिनिधी फैजल शेख व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी भगवान जाधव, वसमत, हिंगोली.
काल शाळेमध्ये स्कूल डे होता म्हणून पप्पांनी मोबाईल दिला. मोबाईल दिला, स्कूल डे झाला, वर्गावर तास घेतला. तास घेतल्याच्या नंतर शाळा सुटली. सर्व मुलं एका जागी बसलो. शाळेत बसल्यानंतर कोणास तरी फोन आला की फाट्यावर भांडणं झाले, तेव्हा पप्पाला चाकू लागला म्हणून शाळा सोडून गेट लावलेला उघडून फाट्यावर पळत गेलो. तिथं गेलो तो पूर्ण पप्पा एका साईडला पडून सगळं अंगातलं रक्त जाऊन पिवळे पडले होते. कोणीच तिथं असं नव्हतं आणि ते मारणारं पूर्ण बघून हसू लागलं. पूर्ण हात रक्तानं भरला होता त्याचा. बघून हसून शटरमध्ये लपले. आता माझ्या पप्पाला जसं मारलं तसंच त्याचा फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आम्ही म्हणणं आम्हाला खुनाला खूनच पाहिजे, मात्र कायदा सोडून नाही, कायदा धरूनच बघजेत.